अ, सर्वांना जय शिवराय. आज लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे काल विश्रामगृह लातूर या ठिकाणी आमदार सुनील तटकरे आणि आमदार संजयजी बनसोडे हे आले असता
त्याला भेटलो बाप्पाला. तर बाप्पा काय म्हणते, माझे पुण्याचे पैसे गेले तर माझे पोर जाणार आहे, होणार आहे का नाही?
त्या ठिकाणी छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष
गेले माझे पैसे.
विजय घाडगे पाटील आणि त्यांच्या सहकार्यांनी त्या ठिकाणी त्यांना निवेदन देण्यासाठी गेले होते. ते निवेदन त्यांनी दिलेले आहे. पण निवेदन का आणि कशासाठी होतं, तर दोन दिवसापूर्वी
माझे पैसे गेले पुण्याला,
महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री कोकाटे हे विधानभवनामध्ये रम्मी हा जुगार खेळत असतानाचा व्हिडिओ आपण सर्वांनी सोशल मीडियावरून बघितलेला आहे किंवा न्यूजमधून बघितलेला आहे. त्याची पार्श्वभूमी होती आणि असला नालायक कृषी मंत्री आपल्या राज्याला नको आणि त्याची हकालपट्टी करावी, कारण याच्या अगोदर सुद्धा त्यांनी शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये चुकीचं विधान अनेक वेळा केलेलं आहे. म्हणून असा कृषी मंत्री नको याची मागणी घेऊन हे लोक घाडगे पाटील हे लोक त्या ठिकाणी निवेदन देण्यासाठी गेले होते. तसं त्यांनी संविधानिक आणि सविस्तरपणे निवेदन पण त्यांना दिलेलं आणि सुनील तटकरे आणि आमदार संजय बनसोडे यांनी ते निवेदन स्वीकारलेलं. परंतु त्याच्यानंतर हा राष्ट्रवादीचा गावगुंड जो की कसल्याही त्याला सामाजिक चळवळ किंवा राजकीय कार्यकर्ता नसताना, कसल्याच पद्धतीचं काम नसताना त्याला या असंवैधानिक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाने प्रदेशाध्यक्ष केलं आणि त्या गावगुंडाकडून विजय घाडगे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांना अमानुषपणे मारहाण झाली, याचा निषेध करण्यासाठी आणि त्याच्यावर कारवाई करण्यासाठी म्हणून आज थोडासा हा व्हिडिओ बनवण्याचा छोटासा प्रयत्न. हे जे महाराष्ट्रामध्ये आलेले जे सरकार आहे ते खोक्याचं सरकार आहे, पैशातून आलेलं सरकार आहे, त्याची त्यांना मस्ती आहे. याच्या अगोदर सुद्धा या कृषी मंत्र्याने आणि या सरकारने वेळोवेळी शेतकऱ्यांना, इथल्या नागरिकांना अपमानित करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. परवा जी आपली विठ्ठलाची जी वारी झाली, पंढरपूर वारी, आषाढी वारी, त्या वारीमध्ये सुद्धा काही अर्बन नक्षलवादी घुसले आहेत असा त्यांनी गोगावा केला आणि त्या ठिकाणी त्या वारीला बदनाम करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आपण जर थोडासा सांस्कृतिक इतिहास जर पाहिला आपण तर या उच्चवर्णीयाच्या किंवा काही अस्पृश्यता मानणाऱ्या लोकांच्या कंटाळून लोकांना कंटाळून ज्ञानेश्वर महाराजांनी वारकरी संप्रदायाची स्थापना केली आणि त्या ठिकाणी संपूर्ण बहुजन लोकांसाठी ही वारी चालू केली आणि वारकरी संप्रदाय उभारला. जे की कष्टकरी लोक आहेत त्यांच्यासाठी ही वारी उभारलेली होती आणि संपूर्ण बहुजन वर्ग या ठिकाणी ओबीसी असतील, बॅकवर्ड असतील, शेतकरी असतील, मजूर असतील, कामगार असतील, या सर्व लोकांसाठी ही वारी चालू केलेली आहे. आणि या वारीमध्ये ही विठ्ठलाची वारी, पांडुरंगाची वारी चालू केलेली आहे. या वारीमध्ये अशा पद्धतीचं वक्तव्य करणं, नक्षलवादी करणं म्हणजे या वारीला बदनाम करण्याचं काम ह्या नटभ्रष्ट या सरकारनं केलेलं आहे. जर यांनी वारीला जर नक्षलवादी या ह्याच्यामध्ये आहेत असं जर म्हणत असतील, याच्यापेक्षा मोठं पाप दुसरं काय असू शकत नाही. त्यामुळं जर वारकऱ्यांना नक्षलवादी म्हणणार असतील, अर्बन नक्षलवादी बोलणार असतील, तर फडणवीस साहेब, तुम्हाला आमचा प्रश्न आहे पूर्ण सरकारला, तर हा सूरज चव्हाण तुमच्या म्हणण्यानुसार अर्बन नक्षलवादीच आहे का? या ठिकाणी दुसरी गोष्ट आहे, या अगोदर अजित पवार निवडणुकीच्या अगोदर किंवा निवडणुकीच्या प्रचारामध्ये सांगितलं होतं की बाबा मी जर शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी नाही दिली तर मी पवाराची अवलाद सांगणार नाही. तर पवाराच्या अजितने या ठिकाणी सांगितलं पाहिजे की खरंच आता ते कुणाची अवलाद आहे. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा जो आहे तो आहे कृषी मंत्री कोकाटे हा वारंवार शेतकऱ्याविषयी चुकीचे वक्तव्य करत असतो आणि चुकीच्या पद्धतीने काल परवा त्यांनी पण विधानभवनामध्ये जुगार पत्ते खेळून शेतकऱ्याला त्याला नेमकं काय म्हणजे संदेश द्यायचा होता किंवा काय सांगायचं होतं तर देव जाणे, त्यांचं त्यांना माहीत. सूरज चव्हाण ज्या परिस्थितीतून
चार वाजता.
आलेला आहे सुरेश चव्हाण, त्याला कुठलीच पार्श्वभूमी नाही, सामाजिक पार्श्वभूमी नाही किंवा राजकीय पार्श्वभूमी नाही, तो कुठलाच असा लढवय्या कार्यकर्ता नाही, तरी त्याला त्यांनी प्रदेशाध्यक्ष केलं, हा ज्याचा त्याचा भाग झाला. परंतु ज्या ठिकाणी ज्या पद्धतीनं सुरेश चव्हाणने घाडगे पाटलाला मारहाण केली आणि तो सांगतोय की असंवैधानिक पद्धतीने आंदोलन केलं, त्यांनी निवेदन केलं आणि असभ्य भाषेचा वापर केला, तर त्या सुरेश चव्हाणला मला प्रश्न विचारायचा आहे की बाबा तुझा पक्ष तरी संवैधानिक आहे का? जर तुझा पक्ष संवैधानिक नाही तर हे सरकार सुद्धा संवैधानिक नाही आणि असंवैधानिक असलेल्या या पक्षाला संविधानावर बोलण्याची भाषा करण्याचं, भाष्य करण्याचं तुम्हाला अधिकार आहे का? तर हे काही बरोबर वाटत नाही. ही फक्त स्टंटबाजी होती. आणि जेव्हा ह्यांनी मारहाण केली त्यावेळेस त्या ठिकाणी तटकरे साहेब आणि बनसोडे साहेब दोघं असताना त्या ठिकाणी त्यांना मारहाण झालेली आहे. मग ही मारहाण ही त्यांच्या सांगण्याहून झाली. डायरेक्ट असा एक आरोप शेतकरी शेतकरी संघटनेचे लोक असतील किंवा सर्व पक्ष लोकांचा असा आरोप आहे की यांच्या सांगण्यावरून ही मारहाण झालेली आहे. आणि यांची अशी मागणी आहे की या माजुरड्या सत्तेचा आणि पैशाचा माज असणाऱ्या या चव्हाणच्या सुरजाला जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आणि या माजुरड्या कार्यकर्त्याचा जो मालक आहे अजित पवार आणि जो नालायक आणि नीच प्रवृत्तीचा जो कृषीमंत्री त्या ठिकाणी बसलेला आहे, जोपर्यंत फडणवीस साहेब सरकार म्हणून तुम्हाला आमची विनंती आहे की तुम्ही असल्या या माजुरडी नालायक कृषीमंत्र्याचा त्वरित राजीनामा घ्यावा आणि या ठिकाणी सुरेश चव्हाणवर कडक ते कडक कारवाई करावी. आणि अजित पवारांना अशी विनंती आहे की त्याचा लवकरात लवकर राजीनामा घेऊन त्याला लवकर बडतर्फ करा. आणि तुम्ही सुद्धा आता सत्तेमध्ये राहण्यास तुम्हाला अधिकार नाही, कारण तुम्ही सगळे अर्बन नक्षलवादी आहात, तुमची पूर्ण संघटना अर्बन नक्षलवादी आहे. त्याच्यामुळे फडणवीस साहेब तुम्ही अर्बन नक्षलवादीच्या काय कायद्याच्या अंतर्गत, नागरिक सुरक्षा कायद्याच्या अंतर्गत तुम्ही यांच्यावर कारवाई करणार का आणि यांना तुम्ही सजा देणार का? आणि या ठिकाणी अशी विनंती आहे की जोपर्यंत त्यांना या पद्धतीची शिक्षा होणार नाही तोपर्यंत फडणवीस साहेब तुमचा जो आता येणारा दौरा आहे लातूर जिल्ह्यामध्ये, तर पूर्ण संघटना, पूर्ण कुठलाही पक्ष जरी असला तरी तुम्हाला या ठिकाणी लातूर जिल्ह्यामध्ये तुम्हाला फिरू दिलं जाणार नाही. ही आजच्या लातूरमध्ये झालेल्या मोर्चाच्या माध्यमातून तुम्हाला एक आव्हान आहे, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही पहिल्या त्या सुरेश चव्हाणावर कडक कारवाई करा, कृषी मंत्र्याचा राजीनामा घेऊन त्याला हाकलून द्या, नाहीतर तुम्हाला जनतेच्या रोषाला, शेतकऱ्याच्या रोषाला तुम्हाला समोरे जावं लागणार आहे. आणि आम्हाला आशा आहे की मुख्यमंत्री साहेब तुम्ही त्याच्यावर योग्य ती कारवाई करा.